नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. बघा, मुलींसाठी काही गुंतवणुकीच्या योजना आहेत, त्या योजनाचा तुम्ही नक्की फायदा घ्यावा. बघा, योजना कोणकोणत्या आहेत बघा. पहिली योजना काय आहे? सुकन्या समृद्धी योजना. बघा, सुकन्या समृद्धी योजना ही समृद्धी योजना अल्पबचत योजना आहे. दहा वर्षाखालील असलेल्या मुलीचे पालक बँकेत खाते उघडू शकतात. या योजनेमध्ये तुम्हाला सात पॉईंट सहा टक्के व्याज दिले जाते. एक वर्षात कमीत कमी अडीचशे रुपये आणि मॅक्झिमम दीड लाख रुपयापर्यंत रक्कम तुम्ही या खात्यात गुंतवू शकता. व्याज किती दिले? सात पॉईंट सहा. मात्र आता त्याच्यावर व्याजदर वाढवला आहे. किती? आता तुम्हाला आठ पॉईंट दोन टक्के व्याज मिळणार आहे त्याच्यावर. सात पॉईंट सहा ऐवजी आता आठ आठ पॉईंट दोन टक्के व्याज मिळणार आहे. तुमची मुलगी अठरा वर्षाची झाल्यावर तुम्ही या योजनेतून रक्कम काढू शकता. आपण जवळच्या पोस्ट ऑफिस, सरकारी किंवा खाजगी बँकेत जाऊन खाते उघडू शकता. दहा वर्षाखालील मुलीचे पालक, याच्यामध्ये दोन मुली जरी असेल तरी तुम्ही दोन्ही मुली तुमची या योजनेसाठी पात्र ठरतात. त्यामुळे या योजनेची अधिक माहितीसाठी तुम्ही पोस्ट ऑफिस किंवा बँकेत जाऊन जास्त या योजनेबद्दल विचारपूस करू शकता. तिथे तुम्हाला डिटेल माहिती सांगितली जाईल. त्यानंतर त्यानंतर पुढे आहे बालिका समृद्धी योजना. यामध्ये तुम्हाला तुमच्या मुलीच्या जन्मानंतर पाच हजार रुपये दिले जातील. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही पोस्ट ऑफिस किंवा बँकेत खाते उघडू शकता. त्याबद्दल पोस्ट ऑफिस आणि बँकेत गेल्यावर तुम्हाला या योजनेची डिटेल माहिती दिली जाईल. यामध्ये शासनाकडून व्याज दिले जाते. या योजनेत गुंतवणूक रक्कम तुमच्या मुलीच्या मुलीने अठरा वर्ष पूर्ण केल्यानंतर तुम्ही काढू शकता. कुटुंब दोन मुलींसाठी या योजनेत सहभागी होऊ शकतं. शिवाय शाळेत जाणाऱ्या मुलीला तीन ते दहा तीनशे ते हजार रुपयांची स्कॉलरशिप दहावीपर्यंत दिली जाते. त्यानंतर त्यानंतरची योजना आहे माझी कन्या भाग्यश्री. माझी कन्या भाग्यश्री माझी कन्या भाग्यश्री ही योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे. आता या योजनेचं नाव बदललेलं आहे. जर तुम्ही बँकेत किंवा कुठे म्हणजे आपलं दवाखान्यात कुठे गेले, बघा ही ही योजना कशी आहे, आधी अगोदर या योजनेची आपण माहिती बघू, नंतर तिचं आपण हे सांगू, नाव बदललेलं आहे त्याचं आपण नंतर सांगू. बघा, माझी कन्या भाग्यश्री योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली. यामध्ये लाभार्थी मुलगी आणि तिची आई यांना संयुक्तपणे बँक खाते उघडले जाते. या योजनेअंतर्गत मुलीला एक लाख रुपयापर्यंतचा अपघात अपघात विमा तसेच पाच हजार रुपयापर्यंत ओव्हरड्राफ्ट सुविधा दिली जाते. तसंच माझी कन्या भाग्यश्री हिचे नाव बदलून आता माझी लाडकी माझी लेक लाडकी अशी योजना आहे तिचं नाव. अशा अनेक योजना आहेत. अशा आपल्या अशाच महाराष्ट्र सरकारच्या तसेच केंद्र सरकारच्या नवनवीन योजनेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.